पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव तसेच निंभोरी येथील कार्यकर्त्यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांच्या उपस्थितीत आज दिनांक 25 जुलै गुरुवार रोजी सकाळी 10 वाजता आमदारांच्या निवासस्थानच्या शिवालय या कार्यालयात शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. यात निंभोरी गावाचे सरपंच मदन तडवी, सफुद्दीन तडवी, अनिस तडवी, निसार तडवी, नासिर तडवी, आयुब तडवी, फिरोज तडवी, अमजद तडवी, राजू बेलदार, गुड्डू तडवी, उमेश देशमुख, अशरफ तडवी, जाफर तडवी, तर पिंपळगाव येथील निलेश पाटील, देविदास पाटील, नाना पाटील, भगवान पाटील, पंढरीनाथ सातोडे, अनिस खाटीक, निमेश चौधरी, अमोल धनगर यांचा समावेश आहे. त्या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर, शेतकी संघ नंदू पाटील, जी. प. माजी सदस्य पदम बापू पाटील, शिवसेना शहर प्रमुख सुमित सावंत, राजू पाटील, बालाजी ग्रुप तसेच जितू पेंढारकर, बंडू चौधरी, पिंपळगाव येथील रवी भाऊ गीते, बाळू रामसे, लोटन कुंभार, किरण टेलर, विजय काळे, राकेश वाघे उपस्थित होते.